प्रतिपंचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. सुचिता बागडे-खाडे, नवी मुंबईहून. कवितेचे शीर्षक आहे कुळवाडी भूषण राजा शिवछत्रपती. अन्यायी हुकुमशाही, अन्यायी हुकुमशाही आणि सैतानी जुलुमशाही, रयत रक्ताच्या थारोळ्यात अशी ती क्रूर पातशाही.
तेवढं
अन्यायी हुकुमशाही आणि सैतानी जुलुमशाही, रयत रक्ताच्या थारोळ्यात अशी ती क्रूर पातशाही.
पाच कली राहिल्यात. पाच का कली राहिल्यात. त्याचपर्यंत आहे
फाल्गुनी वैद्य तृतीया तेजोमय प्रभा फाकली. फाल्गुनी वैद्य तृतीया तेजोमय प्रभा फाकली.
नाही तुम्हाला बबला जमला नाही बाबा आहे.
शिवाचा साक्षात अवतार जिजाऊ धन्य झाली. शिवाचा साक्षात अवतार जिजाऊ धन्य झाली.
तुम्हाला जमला नसेल.
तलवार अशी चालली अशी गाजली शत्रू बेभान. तलवार अशी चालली अशी गाजली शत्रू बेभान. विजापूर मुघल सैतान थरथर कापला सुलतान, थरथर कापला सुलतान. कोथळा काढिला कधी कधी बोटे छाटली. कोथळा काढिला कधी कधी बोटे छाटली. गणिम कापला कधी कधी दुःखाची सय दाटली. गणिम कापला कधी कधी दुःखाची सय दाटली. दूरदृष्टी ती महान कैक मारिले स्वराज्य युद्धात. दूरदृष्टी ती महान कैक मारिले स्वराज्य युद्धात. शत्रुत्वाच्या मृत्यूनंतर, शत्रुत्वाच्या मृत्यूनंतर गाडिले तिथेच सन्मानात. शत्रुत्वाच्या मृत्यूनंतर गाडिले तिथेच सन्मानात. काय वाचला इतिहास राजांचा तुम्ही आम्ही. काय वाचला राजांचा इतिहास तुम्ही आम्ही. राजांची तलवार झाली असती जर लेखणी. काय वाचला राजांचा इतिहास तुम्ही आम्ही. राजांची तलवार झाली असती जर लेखणी. कागदही कंपित झाला असता, कागदही कंपित झाला असता. खोटा इतिहास जगाला त्याने वर्तवला नसता. खोटा इतिहास जगाला त्याने वर्तवला नसता. कुळवाडी भूषण छत्रपती स्वराज्य संस्थापक. कुळवाडी भूषण छत्रपती स्वराज्य संस्थापक. राजे असते जर आज रयतेचे प्रतिपालक. कुळवाडी भूषण छत्रपती स्वराज्य संस्थापक. राजे असते जर आज रयतेचे प्रतिपालक. बळीराजा सुखावला असता काळ्या मातीत. कर्जबाजारी आत्महत्या नसतीच महाराष्ट्रात. कर्जबाजारी आत्महत्या नसतीच महाराष्ट्रात. कर्जबाजारी आत्महत्या नसतीच महाराष्ट्रात. धन्यवाद.